जब प्राण तन से निकले कोई रोग ना सपाए ना दिखाए जब प्राण तन से निकले एक भक्त की है अर्जी खुद गर्ज की है गर्जी आगे तुम्हारी मर्जी मुझे पुण्यवान मानूस अखंड ईश्वर बरोबर है सेवा तप अन तान या तीन गोष्टी मिलने नरो नाहीतर गाई गुरं गोठ्यात असतात बायको उमऱ्यापर्यंत असते सगळे सोयरे स्मशानापर्यंत असतात देह चितेपर्यंत असतो तिथून पुढचा प्रवास एकट्याचा आणि त्या प्रवासामध्ये आयुष्यामध्ये जीवाच्या बरोबर फक्त एकच गोष्ट येते केलेली सेवा दिलेलं दान आणि आयुष्यभर केलेलं तप एवढ्या तीनच गोष्टी माणसाच्या बरोबर येतात बाकी बँकेतला पैसा बँकेत तसाच असतो बाकी सगळं येत जाते वक्त कफन को जैब नाही होते असं जाताना माणसाच्या अंतर्वस्त्राला खिसा नसतो खिसा असतो तर काय काय नेलं असतं आपण कि भोना अखंड आयुष्यभर अंतर्वस्त्रच एवढं मोठं विणलं असतं की सगळं बंगला गाडे सकट वर घेऊन गेलो पण असते फक्त सेवा दान आणि तप एवढ्या तीनच गोष्टी माणसाच्या आयुष्यभर आम्हाला आमच्या आयुष्याचा समारोह जो पुण्यवंत असतो जो दान सेवा आणि तप करत जगतो त्याचा मृत्यू कसा येतो माऊलीने खूप सुंदर वर्णन केलं मग त्याचा मृत्यू असा येतो माऊली असं म्हणतात की का झाकली या घटीचा दिवा नेली जे काय जाहला केव्हा ऐसा जो देह ठेवी तो केवळ परब्रह्म असं माऊली म्हणतात जो अखंड आयुष्यभर हा देह अनेकांच्या कल्याणासाठी झिजवतो पुण्याईसाठी झिजवतो त्याचा मृत्यू कसा येतो की का झाकली या घटीचा दिवा मग एखादा दिवा असावा आणि त्या दिव्यावर झाकण ठेवावं झाकण ठेवल्यानंतर आतला दिवा जसा सहज भिजतो तसा या कुडीतला प्राण सहज निघून जातो एखादा टिकलेलं पान त्या फांदीतून सहज गळत तसा त्याचा मृत्यू येतो मृत्यू सहज येतो तो असं नाही तर तोंडामध्ये व्हेंटिलेटर आहे सगळे पै पाहुणे वाट बघतील कव्हा जाते लग्नाला आडव येते साखर पुढ्याला आडव येते क्षण करू देते मरण्यात काय अर्थ बाहुली म्हणतात कर्ण पुण्य कर्ण अखंड आयुष्यभर आर देह दिलाय पुण्याईसाठी आणि पुण्य ठेवलं आहे सेवेमध्ये पुण्य ठेवलं आहे दानामध्ये पुण्य ठेवलं आहे तपामध्ये दे उधळून आयुष्य कुणाचं काय राहिलं इथं तुझं राहणार आहे ते ना